नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे समाधीस्थळ पुष्पहार अर्पण. पत्रकार संजय कांबळे यांच्या हस्ते पंचायतराज अभियानास प्रारंभ. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे यांच्या शहापूर तालुक्यातील उंबरई येथील समाधीस्थळी पत्रकार संजय कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानास वृक्षारोपणाने प्रारंभ करण्यात आला. ठाणे जिल्ह्यात आजपासून 17 सप्टेंबर शासनाचे महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान सुरू झालं असून त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा, तालुका आणि ग्राम स्तरावर प्रशिक्षण व जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शहापूर तालुक्यातील उंबरई गावात अभियानाची सुरुवात राघोजी भांगरे यांच्या समाधीस्थळी झाली. यावेळी ग्रामपंचायत सरपंच श्रीमती यमुना बारकू भोसले, सदस्य नितीन वाघ, छकुली वाघ, पोलीस पाटील द्वारकानाथ चौधरी, पाणीपुरवठा कर्मचारी संतोष चौधरी, ग्रामस्थ प्रशांत चौधरी, पांडू वाघ, पंढरीनाथ यशवंतराव, नारायण बागराव, विलास चौधरी, उषा चौधरी तसेच ग्रामपंचायत अधिकारी रीना भगवान राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पत्रकार संजय कांबळे काय म्हणाले ते पाहू.
उमरई, तालुका शहापूर येथे आद्यक्रांतीकारक राघोजी भांगरे यांच्या समाधीस्थळी आम्ही सगळे ग्रामस्थ आणि मी पत्रकार संजय कांबळे कल्याणवरून आलो आहे. आपल्या ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य इथे उपस्थित आहेत आणि आज या माध्यमातून त्यांना एक आदरांजली वाहण्यासाठी त्यांना पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इथं शेड उभं केलेलं आहे. अजून थोडी सुविधा होणं गरजेचं आहे. काही प्रस्ताव दिलेले आहेत, काही दाखले वगैरे अपूर्ण आहेत असं समजलं जातं. मी शासनाला आपल्या सर्वांच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की यांनी आपल्यासाठी म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळावे यासाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्यावर आज या उमरई इथे अंत्यसंस्कार झाले होते. हे एक ऐतिहासिक ठेवा आहे. याचा जर विकास झाला, हे पर्यटन म्हणून स्थळ म्हणून जर विकास झाला तर इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि उमरेचं नाव हे पूर्ण आपल्या राज्यात नव्हे, देशात नव्हे तर जगामध्ये झळकेल. कारण हे क्रांतिकारकच असे होते की यांनी समाजासाठी म्हणजे जे सावकार असतील किंवा इंग्रज सरकार असेल यांच्या विरोधात लढा उभारला होता आणि शेतकरी असतील, गोरगरीब असतील यांच्यासाठी त्यांनी लढा दिला होता आणि स्वतःचं बलिदान दिलं होतं. तर अशा या क्रांतिकारकाला आपण विसरता कामा नाही, कारण हा आपला इतिहास आहे. आपल्या पूर्वजांनी जे करून ठेवलेलं आहे ते खूप मोठं काम आहे आणि या आपण जर त्यांच्या ज्या अस्थी आहेत किंवा त्यांचं जे जतन करून ठेवलं तर हे खरंच आपण पुढच्या पिढीला आपण सांगू शकतो बाबा हे आमचं गाव इथे राघोजी भांगरे यांनी काही भांगऱ्याचा डोंगर आहे, इथे पण त्यांनी राहिले होते वगैरे, अशा प्रकारचा हा इतिहास आहे. आणि मी शासनाला विनंती करतोय की याचा जास्तीत जास्त लवकरात लवकर जे काही अटी शर्ती असतील किंवा जे काही त्यांच्या दाखले असतील ते देण्याची विनंती करावी आणि जेणेकरून या स्थळाचा विकास व्हावा आणि हीच खरी त्यांना श्रद्धांजली किंवा आदरांजली आपण देऊ शकतो असं मला वाटतंय. धन्यवाद.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.